नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत असतो. वरळीतील एक फार मोठी घटना, गंभीर घटना. वरळीतील वी पी नगर हा परिसर फार मोठ्या एस आर एने झोपडपट्टीने वसलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी शेजारी मोठा नाला जातो, सांडपाण्याचा निचरा करण्याची ही एक व्यवस्था आहे. परंतु या ठिकाणी असलेली एक संरक्षक इमारत, आपण तिला संरक्षक भिंत म्हणू शकतो, ती कुठेतरी कोसळली आणि या ठिकाणी एक छोटा अपघात झाला. सुदैवाने इथली इथे कुठली जीवितहानी, मनुष्यहानी झाली नाही आहे. काही मोटरसायकल पडल्या. बाजूला इथे लोटस अपार्टमेंट इमारत आहे. सुमारे दोनशे ते तीनशे घरं असलेली ही एक इमारत आहे. या ठिकाणी लहान मुलं आहेत, या ठिकाणी खेळत असतात, इथे रहिवासी राहतात. इथे बाजूला एस आर ए आहे. या संरक्षक इमा संरक्षक भिंतीच्या पडण्यानंतर या ठिकाणी व्ही पी नगरमध्ये ही फार एक मोठी घटना मानली जाते. वरळीतील एक फार मोठी घटना जाते मानली जाते. सं या संपूर्ण घटनेचा पूर्ण विषय आपण इथल्या स्थानिकांकडून आणि आपल्यासोबत एन सी पीचे राजू पवार आहेत यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकं काय घडतंय वरळीमध्ये. वरळीतील या व्ही पी नगर परिसरामध्ये कुठे ना कुठेतरी कायद्याचा कुठेतरी गैरवापर केला जातोय किंवा कुठेतरी काही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय असं देखील समजतंय.
एकतर आपण जी न्यूजचे, जी साऊथचे मी आभार व्यक्त करतो की खरोखर या नागरी समस्यांना वाचा फोडणारं म्हणून आपलं चॅनल काम करतं. आपण पाहत असाल तर हे जे वरळीचं जेवढं नाले सब नाल्याचं जे पाणी येतं ते एस डब्ल्यू एम मार्फत ह्या गटरामध्ये येतं आणि ह्या गटरामधून शिवरेज प्लांटद्वारे त्याला फिल्टर करून हे समुद्रात सोडलं जातं. अनेक वर्षापासून वरळी गटर म्हणून हे दक्षिण मुंबईचं सांडपाणी वाहून गे नेणारं हे गटर लाईन आहे. परंतु ते गटर लाईन त्यावेळेला ज्या वेळेला बनवण्यात आलं होतं तेव्हापासून आजपर्यंत ह्याची कोणत्याही पद्धतीची डागडुजी किंवा त्याचं रिपेरिंग काम करण्यात आलेलं नाही. आज या ठिकाणी जवळजवळ दोन ते तीन हजार लोकवस्ती या ठिकाणी राहते. त्यापैकी काही पोर्शनमध्ये आपण आता जसा उल्लेख केला लोटस अपार्टमेंट या इमारतीचं काम झालं. या इमारतीचं काम झाल्यानंतर ह्या विकासकाला एस डब्ल्यू एमच्या अंतर्गत जो रस्ता सोडण्याची जी कंडिशन होती आणि तो रस्ता सोडल्यानंतर त्या ठिकाणी शोर पाईल करणं गरजेचं होतं, परंतु महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्याची शहानिशा न करता त्या ठिकाणी ते तसंच ठेवून देण्यात आलं होतं. जर शोर पाईल करून या संरक्षण भिंतीला प्रोटेक्ट करण्यात आलं असतं तर निश्चित आज ही संरक्षण भिंत जी पडली ती पडली नसती आणि ज्या काही इथल्या लोकांच्या मोटरसायकलींचं नुकसान झालं तेही होऊ शकलं नसतं. आज खरोखर देवाचे आभार मानले पाहिजेत की संध्याकाळी रात्री दीड वाजता ही भिंत ग कोसळलेली आहे. जर ही जर दुपारच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला ज्या वेळेला इथं लहान मुलं मोठ्या प्रमाणात खेळतात लोक या ठिकाणी बसलेले असतात. अचानकपणे त्यावेळेला जर ही कोसळली असती तर नक्कीच एक मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता नाकारता आली नसती. अशा परिस्थितीत लोक ह्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन राहत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रशासनाला सांगतो की ह्या ठिकाणी मरियम्मा नगर आणि भैयासाहेब आंबेडकर नगर यांना, भारत नगर यांना कनेक्टेड करणारा एक लोखंडी पूल आहे, तो अनेक वर्षापासून तसाच आहे. त्याचीही कधीही प्रशासकाने दखल प्रशासनाने घेतली नाही. आम्ही इथे निवडून येणाऱ्या अनेक लोकप्रतिनिधींनासुद्धा याबाबत त्यांची सगळ्यांनी समस्या मांडली, परंतु त्यांच्यामार्फत अद्याप ह्या ठिकाणी त्या ब्रिजच्या बाबतीत कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. आपण जर या गटर लाईनला जर पाहाल तर ही गटर लाईन जर आहे तर तुम्ही ते जे जे वॉल बघाल किंवा तिथले जे झोपड्या बघाल तर तुम्ही पहा की ह्या ठिकाणी दरवर्षी कॉन्ट्रॅक्ट करत असताना नाले सफाईचा मोठा टेंडर निघाला जातो, परंतु जो टेंडर आहे तो साफ केला जात नाही. फक्त एक बोट येते, त्याच्यावरती कोणतरी एखादा लोकप्रतिनिधी उभा राहतो, फोटो सेशन होतं, परंतु जो गाळ आणि तिथला जो कचरा आहे तो त्याच ठिकाणी राहिला जातो. ज्या वेळेला समुद्राला मोठ्या प्रमाणात भरती येते त्यावेळेला हे ड्रेनेज लाईन फुल होतं, त्यावेळेला इथल्या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं. ही परिस्थिती या व्ही पी नगर आणि मरियम्मा नगर भारतनगरची आहे. परंतु ह्या समस्याला अद्याप कुणीही वाचा फोडू शकलेलं नाही. आम्ही अनेक वेळेला पत्रव्यवहार केलेले आहेत, त्याचे पत्रांच्या कॉप्यासुद्धा मी आपल्याला देतो आणि या संदर्भात आम्ही अनेक वेळा हबमध्ये एस डब्ल्यू एमचं डिपार्टमेंट आहे तिथेसुद्धा आम्ही फॉलोअप घेतला, जी दक्षिणमध्ये सुद्धा फॉलोअप घेतलेला आहे. जानेवारीपासून आम्ही या गोष्टींची त्यांना कल्पना देतो आहे, परंतु कोणत्याही अधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती तात्काळ लक्ष घातलेलं नाही. मी तुम्हाला त्याचे पेपर्स देतो, मी पेपर मागवलेले आहेत, पेपरही देतो तुम्हाला. तुम्ही पहा की अशा परिस्थितीत या ठिकाणी हे एवढं घाणीचं साम्राज्य आहे, अख्ख्या वरळीतलं नव्हे तर दक्षिण मुंबईतलं पाणी या ठिकाणी येतं आणि ह्या ठिकाणी असणारा जो कचरा आहे तो साफ न केल्यामुळे अनेकांना डेंग्यू, मलेरिया अशा मोठ्या आजाराला सामोरे जावं लागलेलं आहे. अनेकांची जीवसुद्धा ह्यामध्ये गेले असतील. काही वेळेला प्रायव्हेट उपचार घेतात त्यामुळे ते निदर्शनात येत नाही, परंतु जर आपण या ठिकाणी जर लोकांच्या टेस्ट घेतल्या तर निश्चित ह्याच्यामध्ये तुम्हाला डेंग्यू, मलेरिया वगैरे झालेली लोकं हे शंभर टक्के सापडतील. आज या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आपण या ठिकाणी उभं राहू शकत नाही अशी परिस्थिती, एवढे मोठ्या प्रमाणात मच्छर या ठिकाणी येतात, परंतु महानगरपालिका ना येते पेस्ट कंट्रोल करते ना धूर फवारणी करते. तुम्ही आतल्या परिसरात इकडचे टॉयलेटसुद्धा पहा, म्हणजे हे लोकं राहत आहेत परंतु लोकं राहत आहेत हे महानगरपालिकांना माहीतच नाही. अशा पद्धतीत अशा आविर्भावात त्यांचा कारभार चाललेला आहे आणि आमचं दुर्दैव आहे. गेल्या पाच वर्षापासून चार वर्ष तर असेच झाले की हा प्र इथे नगर नगरसेवक नसल्याने महानगरपालिकेत आवाज उचलायचा कोणी आणि प्रशासनावर धाक ठेवायचा कोणी, ह्या गोष्टी नसल्यानेच हा सगळा प्रशासनाचा आपला स्वतःचा कारभार हा राजासारखा चालू आहे आणि त्यांच्या मनात वाटेल त्यावेळेला त्यांचे अधिकारी येणार, त्यांच्या मनात वाटेल आज नाही काम करायचं तर का काम होणार नाही, अशी परिस्थिती महानगरपालिकेच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांची आहे.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. बावीस वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
पण महानगरपालिकेवरती प्रशासक आहेत, महानगरपालिका आयुक्त आहेत, सरकारच्या थेट अंडर त्यांचं काम चालतं असं म्हटलं जातं आहे. मग हे असं कसं काय घडतं? महानगरपालिका सरकारचं कुठे ना कुठेतरी.
हे हेच तर आमचं दुर्दैव आहे की गेल्या चार वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत आणि निवडणुका न झाल्यामुळे प्रशासनावरती वचक ठेवण्याकरता लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवक असतो, तो ती वचकच नाही आहे. त्यामुळे प्रशासनातले असणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती अंकुश ठेवणारा कोणी लोकप्रतिनिधी नसल्यामुळेच ही परिस्थिती उद्भवते. आज या जर या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतात तर निश्चित या इमा या भिंतीचं संरक्षण भिंतीचं इन्स्पेक्शन करून घेतलं असतं आणि निश्चित त्याच्यावरती कोणते ना कोणता मार्ग काढला असता, परंतु लोकप्रतिनिधी नसल्यानेच ही दुरावस्था तयार झालेली आहे. या ठिकाणी प्रशासक असल्याने इथलाच विषय नाही तर अनेक ठिकाणाचे आमचे वरळीतले असेच विषय आहेत. मग त्या ठिकाणी आता आमचं जिजामाता नगर पूर्णतः तुटलेलं आहे. जिजामाता नगर जर तुम्ही पाहाल तर ते त्रिके अंतर्गत योजना राबवण्याकरता दिले. त्रिके योजना का राबवण्यात आली तर सगळ्यात महत्त्वाचा हा कनेक्टेड वरळी गटार आहे. वरळी गटारासाठी शिवरेज प्लांटला जागा कमी पडत होती आणि ती जागा त्यांना उपलब्ध करून देण्याकामीच त्याला स्पेशल परवानगी म्हणून त्रिके अर्बन डेव्हलपमेंटमध्ये ती परवानगी देण्यात आली. आज तो भूखंड मोकळा झालेला आहे, परंतु त्याचा ताबा अजूनही महानगरपालिकेने हस्तांतरित करून घेतलेला नाही. म्हणजे ह्याच्यामागे नक्की ती जागा वेकंट केली, ती डेव्हलपरसाठी केली किंवा शिवरेज प्लांटसाठी केली, ह्याचंही उत्तर आम्हाला अजूनपर्यंत प्रशासका प्रशासनाकडून मिळत नाही आहे. म्हणजे नक्की प्रशासनाला करायचं काय, नक्की विकास करायचा कोणाचा, लोकांसाठी करायचा आहे की विकासकांसाठी करायचा आहे की ह्या मुंबईतल्या डेव्हलपमेंट प्लॅनसाठी करायचा आहे, ह्याचंही उत्तर सापडत नाही आहे.
पवार साहेब, या ठिकाणी आपण पाहू शकतो ही जी संरक्षक भिंत आहे तिचा थिकनेस पण कमी आहे. म्हणजे असं वाटतं की तिच्यात तेवढा तेवढी ताकदीची दिसत नाही आहे ती. अतिशय स्लिम अशी एक सिंगल विटेसारखी ही ही संरक्षक भिंत.
नाही, त्यांनी त्यांनी त्या भिंती ज्या उभ्या केलेल्या आहेत ह्या भिंतीमध्ये जर तुम्ही बघाल तर एक असा सिमेंट कॉन्क्रीट पोल आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्लेट टाकलेले आहेत.
म्हणजे तात्पुरतं संरक्षण भिंत एक दाखवण्यासाठी ती उभी केलेली आहे, परंतु महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या याच्यावरती डोळेझाक असल्यामुळेच हा प्रकार चालू आहे. आत्ताच तुम्ही पहा, आपण आल्यानंतर या ठिकाणी चार कर्मचारी काम करत होते, त्यांच्याकडे कोणत्याही त्यांना अधिकाऱ्यांचं नावसुद्धा माहिती नाही. मग ते कोण आहेत? बरं, ते शेवटी माणसं आहेत ना, ते वर्क ऑर्डर नाही आहे त्यांच्याकडे किंवा त्यांच्याकडे अशा पद्धतीचा महानगरपालिकेचं डायरेक्शन नाही आहे, काहीच नसताना ते चार लेबर त्या ठिकाणी उतरले. दुर्दैवाने जर त्यांचं जर काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण? ती सुद्धा माणसं आहेत, ती जे काम करणारी ती सुद्धा माणसंच आहेत, परंतु हे काम करण्यासाठी ज्यांनी सांगितलं त्यांनी ह्या गोष्टींची सगळ्यांची उत्तरं देणं गरजेचं आहे. आज ह्या ठिकाणी काही दुर्घटना घडली नाही, पण जी घडली असती तर त्याला जबाबदार कोण? आणि ह्या अनेक वर्षापासून इथल्या सोसायट्या ह्या विषयाबाबतीत पाठपुरावा करतायत, परंतु प्रशासन याकडे लक्ष देत नाही आहे.
महानगरपालिकेचा किंबहुना जी साऊथ वॉर्डच्या महानगरपालिकेच्या या कर्मचाऱ्यांचा कुठेतरी भोंगळ कारभार या ठिकाणी बाहेर आलेला आहे. संरक्षक इमारत, संरक्षक भिंत ही कुठेतरी निकृष्ट दर्जाची आहे, व्यवस्थित याचं काम झालेलं नाही आहे. या ठिकाणी अजूनही काही पोर्शन स्लॅब पडू शकतो खाली, अशी अवस्था दिसते. आपण अजून काही रहिवाशांकडून जाणून घेतोय. बोलो नाम.
मैं Syed Abbas, Bombay Congress committee general secretary.
ये सुबह में वीडियो डाला ब्रिज का, और ये देखो ये
जो मुझे बोलना था हमारे राजू पवार साहब ने कहा और बहुत अच्छी बात की.
सोसाइटी लिए फोटो.
आज वार्ड ऑफिसर नहीं आया, इंजीनियर नहीं आया. हमारे एरिया की हालत खस्ता है, गटर की लावारिस बना दिया. ये भ्रष्टाचार सरकार है बीजेपी. वार्ड ऑफिसर चार दिन हो गया ना वार्ड ऑफिसर इंजीनियर कोई आया नहीं. और कल का कोई बड़ा हादसा इधर हो सकता है. दीवार की हालत लास्ट तक देखिए, अम्बेडकर नगर देखिए, भारत नगर और ब्रिज देखिए, ब्रिज हिलता है, रोज़ औरतें माँ बहन गिरती हैं. और यहाँ का नगर सेवक आता है, अपना एक किरण लेके अपना चला जाता, कोई इधर कोई तवज्जो नहीं. मैं कमिश्नर साहब को विनती करता हूँ, वार्ड ऑफिसर को, जो एसी में बैठ के आज तक नहीं आए, चार दिन हुआ, लोटस बिल्डिंग बनी हुई, कल का बच्चे डूब जाते, कल का हादसा हो जाता, अभी तो बुलेट गिरी ना, तो इसकी जिम्मेदार पूरी हमारी म्युनिसिपल कमिश्नर महानगर पालिका जी साउथ है. और हमारे राजू पवार ने जो कहा वो क्लियर कहा, टोटल जिम्मेदार कमिश्नर और सरकार है.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरा नाम शमशेर है. ये यहाँ यहाँ के जो नगर सेवक है हमारे दत्ता भाऊ, ये यहाँ पे हमेशा किरण हर साल भेजते हैं गटर साफ़ करने के लिए, और गटर साफ़ होती नहीं है, खाली किरण आती है, वो मट्टी को बराबर करती है और वहाँ पे मट्टी अलग से लाई जाती है और गंदा पानी उसके ऊपर डाल के ये लोग वो मट्टी उठा के लेके चले जाते हैं. गटर वैसी की वैसी है. अभी ये पानी खाली होएगा, पूरा के पूरा कीचड़ वैसी है. हम हम लोग चिल्लाने जाते हैं, हमारे हमारे लिए पुलिस भेज देते हैं, समझे. अभी वो ब्रिज पूरा टूटा हुआ है, उस पर बच्चे गिर रहे हैं, माएँ गिर रही, बहनें गिर रही है, कोई उसका देखा रेखा नहीं है.
समझे? ये जिम्मेदार है यहाँ के। वो मारिम्मा नगर टूट गया है पूरा, वो उन लोग ने टो, टोचा मारे थे पाइप में, वो टोचा मारे, आज वो गड्ढा हो गया उसमें पूरा भारत नगर और
आप दत्ता भाऊ मतलब दत्ता नरवणकर जी की बात कर रहे हो?
हाँ हाँ दत्ता उनकी बात कर रहा हूँ मैं। और ये जो पा, पा, पाइपलाइन वहाँ से फूटी है, उसके अंदर गंदा पानी आ रहा है। भारत नगर, अम्बेडकर नगर पूरा गंदा पानी पी रहा है अभी तक का। उसकी कोई कार्रवाई, वहाँ मारिम्मा नगर में बिल्डिंग बन रही है, कोई कार्रवाई नहीं हो रही, कोई पूछ रहा नहीं उसको। वो बाथरूम वहाँ पे हम लोग आज छः साल सात साल से बोल रहे हैं, ये सामने डब्बे वाले के बाजू में बाथरूम उसको बनाओ या तो उसको निकाल दो। इतना गंदा बाथरूम है, आज तक का वो साफ नहीं हुआ है, समझे? ये सब यहाँ पे ना अत्याचार हो रहे हैं। ये जो गटर का काम है ये बेकार हो रहा है। इस पे मशीन डाल के फ़ोटो खिंचा के आदमी चला जाता है और दलाली करके पैसा खा लेते हैं। और ये ब्रिज का काम करने बोलो इनको।
इस आदमियों को उतारा है, आपको किसने कहा यहाँ पे आदमियों को उतारने के लिए? आपको किसने कहा उतारने के लिए आदमियों को?
नहीं, ये रुस्तम ने बोला, वही अभी बात किया था ना सर.
कौन रुस्तम है? तो ये रुस्तम के पास का, उनको क्या हुआ? बी एम सी ने कुछ लिख कर दिया है या वर्क ऑर्डर दिया है या लेटर इशू किया है, कुछ किया है क्या?
नहीं नहीं, उन लोगों के पास है सर, मेरा पास नहीं.
तुम्हारे पास है क्या?
तो तुम कैसे आया?
कल अगर यहाँ पे तुम्हारे लेबर काम कर रहे हैं और ये लेबर काम करते हुए उनके ऊपर कुछ गिरा और उनका कोई हादसा हो गया, कौन जिम्मेदार? आ? कौन उन लोग? बताओ बताओ नाम बताओ उनका.
कौन लोग नाम लो, नाम लो ना
वही रुस्तम रुस्तम वही अभी मोबाइल पे बात किया था,
कौन रुस्तम? अरे मोबाइल पे कौन रुस्तम उनका? वो कौन है?
कौन है वो?
वही सुपरवाइजर है, साइड का इंचार्ज है
कि साइड का इंचार्ज है वो, है किधर?
एक ऑफिस में.
बुला लो उनको.
उसको, बुलाओ।
तुम्हारे पास ना वर्क ऑर्डर है, ना तुमको कोई डायरेक्शन है, ना इंक्रीमेंट है.
वार्ड ऑफिसर का कुछ
ये बरसात में इतने सालों से जीर्ण वॉल थी, अगर इसको आपको रिपेयर करना था या उसका इंस्पेक्शन करना था तो आप लोगों ने उस वक्त यहाँ के लोगों को इंटीमेट क्यों नहीं किया, या इस यहाँ के लोगों को बताया क्यों नहीं?
वार्ड ऑफिसर भी नहीं आया,
कल ये गिरने के बाद अगर कोई हादसा हो गया होता तो? आज यहाँ पे चार मोटरसाइकिल गिरी, धसी, जो गटर में के अंदर गई, वहाँ पे अगर कोई इंसान गिर गया होता तो कौन जिम्मेदार है इसका?
मुंडी क्या हिला रहे बोलो मुझसे।
हाँ, जिम्मेदार कौन है?
कौन वही कॉन्ट्रैक्ट वाला है,
कॉन्ट्रैक्टर किधर है? मतलब ये कॉन्ट्रैक्ट से पैसा कमाने के लिए दिया जा रहा है क्या?
वही ऑफिस में.
वार्ड ऑफिसर नहीं आया ना इंजीनियर आए. किधर है इंजीनियर वार्ड ऑफिसर?
उन लोगों को गटर साफ करने भी आते हैं ना खाली।
आज इतना बड़ा
मुंबईत अतिशय श्रीमंत मानला जाणारा हा वरळी विभाग, परंतु या वरळी विभागातील स्लमची कशी दुरावस्था झालेली आहे, अनेक ठिकाणच्या बातम्या आम्ही आपल्यापर्यंत दाखवलेल्या आहेत. सिद्धार्थनगर असो, प्रेमनगर असो आणि आता आपण व्ही पी नगर, मरियम्मा नगर या परिसरातील घडलेले विषय आणि इकडची अवस्था आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. आप थोड्याच वेळापूर्वी इथल्या रहिवाशांनी स्थानिक नगरसेवक दत्ता नरवणकर यांच्यावरही आक्षेप नोंदवला होता. राजूभाऊ बोला, अजून काय विषय आहे?
एक लक्षात घ्या, महानगरपालिकेचा कर्म अधिकाऱ्यांचं काम कसं असतं त्याचं मी एक उत्तम उदाहरण देतो की एक एक दोन हजार पंचवीस सहाय्यक आयुक्त मलनिसारण विभाग, प्रमुख अभियंता मलनिसारण विभाग, इंजिनिअरिंग हब या ठिकाणी मी हे पत्र दिलेलं आहे. संबंधित ह्या संरक्षण भिंतीच्या बाबतीत, यातील असणाऱ्या कचऱ्याबाबतीत, यातील असणाऱ्या गाळाबाबतीत की आपण या ठिकाणी लोकं राहतात आणि तात्काळ आपण या ठिकाणी हा दक्षिण मुंबईचं सांडपाणी वाहून नेणारं मोठं एस डब्ल्यू एमची गटर लाईन आहे आणि तुमचा शिवरेज प्लांटसुद्धा वरळीतला सगळ्यात मोठा त्या ठिकाणी आहे, परंतु त्या ठिकाणी असणारा जो कचरा आहे तो फक्त कॉन्ट्रॅक्टद्वारे, फक्त टेंडरद्वारे दिसतो, पण तो प्रॅक्टिकली काढला जात नाही, साफ केला जात नाही, ही परिस्थिती आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर येतात त्या बोटवरती, बोट फक्त दाखवतात, क्रेन दाखवतात आणि ते गाळ तसाच असतो. ज्या वेळेला भरती येते त्यावेळेला मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी जमा होतं आणि ते लोकांच्या घरापर्यंत जातं. संध्याकाळी सहा वाजले की या ठिकाणी लोकांना खिडकी बंद किंवा दरवाजे बंद केल्याशिवाय साधं बसता येत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डास यांचा प्रादुर्भाव होतो. आणि तशा ह्याच्यात आपली इथली लोकं हे गरीब, हे जरी श्रीमंतांची जरी वस्ती असली तरी ह्या ठिकाणी गरिबांची सुद्धा वस्ती आहे. श्रीमंतांचा जेवढा विचार केला जातो तेवढाच गरिबांचा विचार केला जावा अशी आम्हाला अपेक्षा आहे. मी त्याच वेळेला महानगरपालिकेच्या पी सी ओ ह्या डिपार्टमेंटलासुद्धा त्यावेळेला आम्ही कळवलं होतं, परंतु अद्याप या ठिकाणी धूर फवारणी हे पहा एक एक दोन हजार पंचवीस रोजी तेव्हापासून आम्ही ह्या विषयाचा पाठपुरावा करतो आहे, परंतु या ठिकाणी साधी धूर फवारणीसुद्धा केली जात नाही. एखाद्या वेळेला स्वच्छता अभियानाच्या नावाखाली कोणतरी नेते येतात, त्यांच्यासोबत चार महानगरपालिकेचे अधिकारी येतात, त्या ठिकाणी चार कर्मचारी येतात, फक्त दाखवण्यापुरती स्वच्छता मोहीम या नावाखाली तो कार्यक्रम केला जातो. एवढंच काम या व्ही पी नगरमध्ये होतं आहे. हे दुर्दैव आहे. आणि हे सगळ्या गोष्टी का घडत आहेत तर महानगरपालिकेवर खऱ्या अर्थाने नगरसेवक म्हणजे वचक असणारा लोकप्रतिनिधी नसल्यानेच ह्या सगळ्या गोष्टींचा वाव होतो आहे आणि त्यांच्याकडे लोक दुर्लक्षित म्हणजे लोकांच्या सोयी सुखसुविधा याकरता कर्मचारी किंवा महानगरपालिकेचे अधिकारी जे नेमलेले आहेत ते सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहेत. म्हणजे अगदी क घनकचऱ्याच्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आपण जर रस्त्याने आला असाल, तुम्ही पाहत असाल तर मुंबईमध्ये अनेक ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन कशा पद्धतीचं आहे.
राजूभाऊ, हे सर्व होत असताना नरवणकरांवरती एकतर्फे झालेलं आहे, परंतु या ठिकाणी आमदार आदित्य ठाकरे त्यांची इथे व्हिजिट झाली का? त्यांनी या प्रकरणात लक्ष घातलं का?
आमदारांनी आत्ता जो झालेल्या ज बैठकीमध्ये हा विषय त्यांनी मांडला होता. दुर्दैवाने आमदारांकडे सरकार किंवा सत्ता नसल्याने आणि प्रशासक असल्याने कदाचित त्यांचं त्या ठिकाणी प्रशासन म्हणून जास्त ऐकलं जात नसेल, हे असू शकतं, मी प्रिझ्युम करतो. परंतु ज्या ठिकाणी महानगरपालिकेवरती जो खऱ्या अर्थाने काम करण्याचा जो भूमिका, जो मांडण्याचा अधिकार असतो तो लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवकांचा असतो. त्यांच्यामार्फत या गोष्टी जर शक्य झाल्या असत्या, जर ह्या ठिकाणी नगरसेवक असते तर लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांनी जरी प्रयत्न केले असतील तरीसुद्धा कदाचित त्यांच्या फंडामधून हा प्रोसेस टाकलासुद्धा असेल, पण आम्हाला या बाबतीतली कल्पना नाही. त्याची विस्तृत माहिती ते कदाचित ते स्वतः देऊ शकतील किंवा त्यांच्या संबंधित पक्षाचे प्रमुख पदाधिकारी देऊ शकतील.
आज या ठिकाणी या व्ही पी नगरात माझे सहकारी, माझे प्रतिनिधी मुंबईचे राजूजी पवार यांच्या माध्यमातून अनेक समस्या त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी एक तालुका अध्यक्ष ह्या नात्याने या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आपल्यासमोर या ठिकाणी उभे असताना आजूबाजूला ज्या आमच्या या वरळीला अप्पर वरळी असं नाव दिलं गेलं आणि अप्पर वरळीच्या माध्यमातून जो दोन गटामध्ये जुदाभाव आज महानगरपालिका करत आहे त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रथम त्याचा जाहीर निषेध करतो. कारण ज्यावेळेला अप्पर वरळी एका बाजूला दिसत असताना ह्याच्या पलीकडच्या बाजूला दिसत असलेली टोलेजंग इमारती, मोठे मोठे टॉवर्स हे दिसत असताना त्यांना सगळ्या सुखसुविधा पुरवल्या जातात. प्रशासन त्यांच्यासाठी तत्परतेने तात्काळतेने तिथे उभं राहते. काही दिवसापूर्वीच एक महानगरपालिकेत जनता दरबार लोढा साहेबांच्या माध्यमातून घेतला गेला, परंतु या ठिकाणी गेलेल्या ज्या ज्या तक्रारी होत्या त्या त्या तक्रारीचं निरसन झालं का, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या गेल्या का, ह्या गोष्टीवर पुढील काळात येणाऱ्या काळात लक्ष द्यावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी आपल्या निदर्शनास आणून देतो की येणाऱ्या पुढच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून वळीतून अनेक ठिकाणी अशा समस्या असतील त्या त्या ठिकाणी जाऊन मग त्या रोडवरील असलेल्या खड्ड्यांच्या असतील, लोकांना मिळणारा पाणी पुरवठा हा चांगला होत नसेल, त्यांना विविध सुविधा मिळत नसतील, त्यांच्या आजूबाजूला जर झाडे वगैरे वाढून त्यांना त्रास होत असेल, त्यांच्या अंगावर झाडं पडत असतील, अशा ठिकाणच्या तक्रारी आमच्याकडे येत असतात. आम्ही संबंधित प्रयत्न करत असतो, परंतु जसं पाहावं तसं आमच्या पक्षाच्या माध्यमातून त्या तक्रारीकडे अधिकाऱ्यांचा लक्ष देण्याचा दृष्टिकोन हा वेगळा दिसतो. त्यामुळे आम्ही वरळी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्र पवार या
त्यांचा दृष्टिकोन वेगळा दिसतो म्हणजे नेमकं काय होतंय?
ज्या ज्या वेळेला आम्ही अशा तक्रारी करत असतो त्यावेळेला जाणीवपूर्वक म्हणजे के एखाद्याला म्हणतात मारल्यासारखं करा, धरल्यासारखं करा, ते एक म्हण आहे, तू रडल्यासारखं कर मी मारल्यासारखं करतो, असं काहीतरी.
म्हणजे तुमच्या अर्जांना, तुमच्या तक्रारीला केराची टोपली दाखवली जाते असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नक्कीच आता जर माझे सहकारी राजू पवार आणि त्यांच्यासोबत आम्हीही मागे पहिलं सर्वात पहिलं ह्या विभागात जर स्वच्छता मोहीम जर कोणी घेतली असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राजू पवारांनी घेतली आणि त्यावेळेला त्या त्या विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांना मग फवारणी असेल, जर पाण्याची सफाई असेल, धूर फवारणी असेल, हे सगळी केली गेली होती. त्यानंतर असं इथे या ठिकाणी कोणतीच गोष्ट दिसत नाहीत. ज्या ज्या ठिकाणी फक्त स्वच्छता मोहीम राबवल्याचे कार्यक्रम दाखवले जातात कागदावर, आराखड्यावर. आता सध्या काही दिवसापूर्वीच आमचं एक ह्या विभागातलं एक नवीन ऑफिस, जनसंपर्क कार्यालय, जर ह्या ठिकाणी ह्या जर गोष्टी होत असत्या, त्यांना पाठपुरावा होत असता, त्यांना न्याय मिळत असता, तर आज आमच्या कार्यालयात शेकडोनी तक्रारी विभागातील नागरिकांच्या येत आहेत. आणि ह्या अनुषंगाने आम्ही पुढे सांगू इच्छितो की ह्या पुढील दिवसात या पुढील काळात स्थानिकांना, सामान्यांना समोर बरोबर घेऊन त्यांच्या तक्रारीसाठी आम्ही महानगरपालिकेशी दोन हात करायला तयार आहोत.
एक लक्षात घ्या, हे वरळीचं जे गटर आहे, आपण ज्या ब्रिजवरती उभे आहोत, हा ब्रिज जो आहे हा ब्रिज पंधरा जुलै दोन हजार नऊ साली ज्या वेळेला सचिन भाऊ अहिर हे या ठिकाणी आमदार होते आणि ते म्हाडा सभापती होते, तेव्हा त्यांनी हे तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे त्यावेळेला बनवला होता. त्या त्याच्या अगोदरचा ब्रिज जो होता तो अतिशय जीर्ण अवस्थेतला होता. त्यांनी त्यावेळेला तात्काळ निर्णय घेऊन हा ब्रिज बनवला, परंतु दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस ह्या अवस्थेत हा एवढाच ब्रिज ह्या ठिकाणी भारतनगर असेल, मरियम्मा नगर असेल, ह्या ठिकाणी जाणाऱ्या रहिवाशांना हा एकमेव एवढा ब्रिज शिल्लक आहे. जर उद्या ह्या ठिकाणी काय आग लागली किंवा काय घटना घडली तर दुर्दैवाने त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्ससुद्धा जाऊ शकत नाही. ही परिस्थिती ह्या दोन नगरांची आहे. त्याला जोडणारा हा प्रमुख ब्रिज आहे. आपण ज्या ब्रिजवरती उभे आहोत तो ब्रिज हा वरळी गटारावरती आहे आणि ह्या वरळी गटारावरती आपण जर कॅमेऱ्याने दाखवलात तर लक्षात येईल ही अवस्था आहे. मोठ्या प्रमाणात कचरा आहे, मोठ्या प्रमाणात कधीही हा नाले साफ केले जात नाही. आपण पाठच्या बाजूला दाखवलं तर तो गटर जो आहे तिथे शिवरेज प्लांट आहे आणि भारत नगर आणि ह्याला जोडणारा किंवा ह्या लोकांना तात्काळ सुविधा करणारा महानगरपालिकेमार्फत त्या ठिकाणी एक नवीन ब्रिज बनवण्यात आला, परंतु तो विकासकाने कंपाऊंड मारून त्याला ताब्यात घेऊन ठेवलेला आहे. मग ह्या लोकांनी जायचं कुठून, या लोकांची वाहनं जाणार कुठून? उद्या इथे काय घडलं, इथे काय घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? मग प्रशासनाच्या वरदहस्ताशिवाय ह्या ठिकाणी त्या ब्रिजला कंपाऊंड वॉल लावण्यात आलं का? मग ह्याच्यावरती बोलणार कोण? सामान्य माणूस या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचं तोंड दाबलं जातं किंवा त्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये फसवलं जातं. म्हणजे ह्या ठिकाणी ज्या परिस्थितीत चाललेलं आहे गटर लाईनच्या बाबतीत किंवा नालेसफाईच्या बाबतीत आम्ही अनेक वर्ष तो जानेवारीपासून पत्रव्यवहार करतो आहे आम्ही, तरीसुद्धा त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीची साफसफाई होत नाही. टेंडर काढले जात आहेत, करोडोचे टेंडर काढले जातात नालेसफाई करण्याकरता. या ठिकाणी प्रास्ताविक असं होतं की ही नाले सफ हा जो वरळी गटाराचा जो नाला आहे हा बंदिस्त करण्यात येणार होता. मग तो का थांबला? तो ह्या कारणाकरता थांबला का की हे जे कॉन्ट्रॅक्ट कचरा काढण्याचं जे आहे ते कायमस्वरूपी बंद होईल ह्या दृष्टिकोन ठेवून तो काम थांबवलं गेलं आहे का? म्हणजे अनेक गोष्टी या विषयामध्ये बोलता येतील. आमची एवढीच प्रशासक आणि प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी माणसं राहतात. जरी वरळी ही श्रीमंतांची जरी असली तरी ही वरळी गरिबांची सुद्धा आहे आणि ह्या गरिबांना आपण किड्या मुंग्यांसारखं पाहू नका.
ह्या माणसांच्या जीवनशैलीला थोडेसा हातभार तुमच्याकडनं लावा. तुमच्या ज्या योजना आहेत, ज्या शासनाच्या योजना आहेत, ज्या सफाईच्या पावसाळ्या अगोदर ज्या योजना झाल्या पाहिजे होत्या, साफसफाई झाली पाहिजे होती, ती अद्याप ह्या लोकांनी केलेली नाही. जर केली असती तर दुर्दैवाने ह्या अशी परिस्थिती उद्भवली नसती. आपण या विषयाबाबतीत आम्ही म्हणेन तुम्हाला की आपण प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडनं या विषयाबाबतीतली माहिती घ्या की हे लोकं का करू शकत नाही आहेत. आणि जर त्यांनी केलं असेल तर ते फक्त कागदावर केलं असेल, प्रॅक्टिकली दिसत नाही आहे. ही वस्तुस्थिती तुमच्या समोर आहे.
या ठिकाणी जी साऊथ वॉर्डचे अधिकारी किंवा वॉर्ड ऑफिसर म्हणा, हे सत्ताधारी पक्षाचे कुठेतरी अधीन गेल्यासारखे जाणवत आहेत. अनेकदा विरोधी पक्षातील इतर लोकांनी देखील यावरती आक्षेप नोंदवला होता, आरोप केला होता, त्यांना फंड मिळत नाही, त्यांची कामं केली जात नाही आहेत, हेतू पुरस्पर कुठेतरी कामं बाजूला ठेवली जात आहेत, असे देखील आरोप होताना दिसत आहेत. संबंधित प्रकार हा गंभीर होता. या ठिकाणी महानगरपालिकेने वेळीच योग्य पाऊल उचललं पाहिजे. ही संरक्षक भिंत ही देखील निकृष्ट दर्जाची आहे, पुढचा भाग कधीही कोसळू शकतो असं देखील या ठिकाणी आढळत आहे. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.